छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. सगळ्यांना आणि आपलं बिरसा मुंडाजी ना, आदिवासी राघोजी भांगरे यांना देखील विनम्र अभिवादन करतो. ठाण्याला राघोजी भांगरे चौक केला आम्ही. आजच्या म्हणजे मला वाटलं नव्हतं डॉक्टर एवढे लोक येतील, पण तुम्ही तर सगळं अकोलाच घेऊन आले. दुसरा लॉट आहे ना तो, हा पहिला लॉट आहे. आणि आजच्या या पक्षप्रवेशाला उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, मगाशी लाडके ज्येष्ठ पण मला इथं भेटले आणि व्यासपीठावर आहेत आपले ज्यांनी चाळीस वर्षाची काँग्रेसची सत्ता उलटवून टाकली ते जायंट किलर आपले अमोल खताळ, आपले शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, जिल्हा प्रमुख कमलाकर कोते आणि मारुती मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण इथं आलात. त्या मारुती मेंगाळ यांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि तुमचं सगळ्यांचं अगदी अतिशय मनापासून एवढा प्रवास करून तुम्ही इथं पोचलात आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात, जो विश्वास आपण दाखवलात त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि यामध्ये जगन शेठ देशमुख आहेत, सुशांत गजे आहेत, बाळासाहेब भोर आहेत, सचिन शेटे आहेत, रामदास आम आंबरे आहेत, जावेद जागीरदार आहेत, प्रमुख लोकांची नावं जी दिलीत त्यांनी, रोहिदास जाधव, पोपट मेंगाळ, भरत मेंगाळ, गणेश पापळ, सुधीर मदे, आनंदा गिरे, सुभाष येवले, नाता भोर, डी के आवारी, गोविंद जोळेकर, सुरेश धुमाळ, किसन आमरे, बाळासाहेब मदे, मारुती सोमा मेंगाळ, प्रकाश पाचपुते, अजय भांगरे, संदीप भोर, आणखी बरेच लोक आहेत. मी सगळ्यांची नावं नको घेऊ ना, बस ना. बाकी सगळे माझ्या मनापासून सगळ्यांचं स्वागत जे आहे राय उरलेत ते.
आणि डॉक्टर भोर मगाशी बोलले की मी कधी थकत नाही, मी कधी झोपतो, कधी उठतो, कधी जेवतो याचा प्रश्न लोकांना असतो. पण खरं म्हणजे मला दुरुस्त करण्याचं काम डॉक्टर भोर करत असतात. म्हणजे मी कुठे असलो, मुंबईला असलो, दौऱ्यावर असलो तर डॉक्टरांना फोन केला की ते पोचून जातात. आणि खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला खऱ्या अर्थाने डॉक्टर भोर, मी डॉक्टर नसलो तरी मी छोटी मोठी ऑपरेशन केलेली आहेत आणि तुमचं इंजेक्शन आणि औषध गोळी बरोबर लागू पडते. आणि आज खरं म्हणजे मी अनेक ऑपरेशन केले, पण तुम्ही आज सगळ्यात मोठं ऑपरेशन तुम्ही केलेलं आहे. आणि मी मगाशी रामला सांगत होतो, अरे डॉक्टर भोर तर चांगले वक्ते आहेत, भाषण पण चांगलं करतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने आज मला आनंद आहे. आणि मी परवा म्हणजे परवा मी रात्री आलो काश्मीरमधून, सिंधुदुर्गामध्ये सभा होती निलेश राणेंच्याकडे, ती अटेंड केली. काल दिवसभर कार्यक्रम होते. पुण्यात गेलो, पहाटे आलो, पहाटे पाल पालघरला सकाळी गेलो, पालघरहून आता इथं ठाण्यात आलो. सुप्रीम कोर्टाचे जज ओक साहेबांच्या हस्ते कोर्टाचं उद्घाटन होतं म्हणजे, आणि तुम्हाला भेटलो. आता मी एवढं काम केल्यानंतर, एवढा प्रवास केल्यानंतर, तुम्हाला भेटल्यानंतर अजून मला ऊर्जा आणि प्रेरणा मिळाली. खरं म्हणजे मी नेहमी सांगतो, माझं टॉनिक काय, तर माझं टॉनिक हे कार्यकर्ते आहेत, ही जनता माझं टॉनिक आहे, ही जनता माझी ऊर्जा आणि प्रेरणा आहे. त्यामुळे मी कधी थकत नाही, काम माझं सुरू असतं ट्वेंटी फोर बाय सेवन. मी आपल्याला सांगतो, जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस पायाला भिंगरी लावून अख्खा महाराष्ट्र मी फिरलो. आणि मी यायचो सकाळी नऊ वाजता टेकऑफ घ्यायचो, प्र सभा व्हायच्या सात आठ दिवसातून, संध्याकाळी पुन्हा यायचो दहा अकरा वाजता, रात्रीच्या बैठका व्हायच्या अमोल, त्या मग बारा एक दोन तीन चार कधी कधी पाचही वाजायचे पहाटेचे, पुन्हा नऊ वाजता मी निघायचो. असा जो काही प्रवास घा झाला आणि अडीच वर्षामध्ये जे काम केलं, आज अनेक विकास प्रकल्प आपण राबवले. महाविकास आघाडीने जे विकास प्रकल्प थांबवले होते, तुम्हाला माहितीसाठी मी सांगतो, या महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या काळात सिंचन प्रकल्प अडीच वर्षामध्ये फक्त चार सुप्रमा दिल्या होत्या प्रशासकीय मान्यता. आपल्या काळात मी मुख्यमंत्री होतो आणि त्या काळामध्ये दीडशे सुप्रमा दिल्या, दीडशे. आणि मुख्यमंत्री सहायता निधीचं मगाशी अमोल म्हणाला, मुख्यमंत्री सहायता निधी महाविकास आघाडीच्या काळात तीन कोटी रुपये अडीच वर्षामध्ये, आणि तुमच्या एकनाथ शिंदेने चारशेपेक्षा जास्ती कोटी रुपये या मुख्यमंत्री सहायता निधीमधून दिले. यामुळे कुणाचे पैसे? हे सर्वसामान्य लोकांचे पैसे, त्यांचा जीव वाचवण्यासाठी हे पैसे कामाला आले पाहिजे. आणि म्हणून मी किती लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत केली हे मला माहीत नाही, कारण माझं ह्या हाताचं ह्या हाताला कळत नाही. मी मदत करताना कधी हिशोब ठेवत नाही. तुम्हाला एकच सांगतो, कोल्हापूरमध्ये एक मुस्लिम मुलगी आली होती. त्या मुस्लिम मुलीच्या हातामध्ये एक छोटंसं बाळ होतं एवढं. मी म्हणालो, या ताईचं काहीतरी काम आहे. मला तुझं ताय काय काम आहे ताई? बोले इसका नाम दुआ है. बोले दुआ है, अच्छा है. तो बोले नहीं, आपने इसको पैसे दिए मुख्यमंत्री सहायता निधि से, इसलिए इसकी जान बच गई, इसलिए मैंने उसका नाम दुआ रखा है. असे किती प्रकरणं आहेत, किती लोक आहेत. शेवटी हा आशीर्वाद आहे आणि म्हणून या आशीर्वादाच्या जोरावर आपण अडीच वर्ष तीन वर्ष काम केलं. पुन्हा महायुती मगाशी सांगितलं की लाडक्या बहिणी, शेतकरी, सगळे सगळे लोक एकजूट होऊन वारकरी, कष्टकरी, शेतकरी, धारकरी सगळे एकत्र आले. आणि महायुतीला आत्तापर्यंत कधी इतिहासामध्ये दोनशे बत्तीस जागा मिळाल्या नव्हत्या. पहिल्यांदा एवढा मोठा विजय मिळाला, याचं कारण तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आणि महायुतीने केलेल्या कामाची पोचपावती. आणि मग आता तर जबाबदारी आणखी वाढली आहे. पदं वर खाली होतात, पदं येतात, पदं जातात, पुन्हा येतात. बाळासाहेब सांगायचे पदं येतात, पदं जातात, सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, पण एकदा नाव गेलं की परत येत नाही. नाव कमवायचं असतं. आणि म्हणून पदं वर खाली झाली. मी सी एम होतो, आता मगाशी डेडिकेटेड टू सी एम अमोलनी सांगितलं, मी सी एम होतो त्यावेळेस लोक मला म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाचा मुख्यमंत्री. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डी सी एम आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन लोकच म्हणायला लागले. सर्वसामान्य माणसाचा नेता. कारण म्हणून आपल्याला शेवटी आपल्याला लोकांची कामं करायची आहेत. लाडक्या बहिणींना आम्ही पैसे दिले, ते म्हणाले सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले म्हणाले पंधराशे रुपयात काय तुम्हाला होणार, पंधराशे रुपये काय तुम्ही काय विकत घेताय का, भीक देताय का, काय काय म्हणाले. कोर्टात गेले ती बंद ब योजना बंद करायला आणि त्यांना वाटलं काय आम्ही काय असंच बोलतोय, हे चुनावी जुमला आहे म्हणून. पण एकनाथ शिंदे एकदा बोलला की बोलला ते पूर्ण करतो. आणि लाडकी बहीण योजना आम्ही महायुती सरकारने राबवली आणि त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये एक लाट म्हणजे लाट म्हणजे एक सुनामी होती, विरोधकांची पुरती वाट लावून टाकली. आणि लाडक्या बहिणींनी ज्यांनी आमच्या योजनेमध्ये खोडा घातला त्यांना चांगला जोडा दाखवला आणि त्यांना कायमचं चारी मुंड्या चित केलं. आणि म्हणून आता आपली जबाबदारी आणखी वाढली आहे, आपल्याला जास्ती काम करायचं आहे. आणि म्हणून तुम्ही जो विश्वास व्यक्त केला मारुती मेंगाळजी, तुमचा विश्वास मगाशी अमोलने सांगितलं, सही जगह पे आप आए हो, खरं म्हणजे योग्य जागेवर तुम्ही आलेला आहात आणि आपण काम करणारे लोक आहोत. हा मालक आणि नोकरांचा पक्ष नाही आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि म्हणून इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही, हा कार्यकर्ते कार्यकर्ते जो काम करेल तो पुढे जाईल. आमच्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेने स्वतः सांगितलं कोल्हापूरमध्ये, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो राजा बनेगा. आणि म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षामध्ये पुढे जाण्याची संधी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आता निळवंडे धरणाचं तेव्हा आपण चालू केलं पाणी, प्रधानमंत्री मोदी साहेब आले होते आणि किती वर्षापूर्वीपासून चालू होतं, पन्नास वर्ष. आणि असे पन्नास पन्नास साठ साठ वर्षापासून रखडलेली कामं मी मुख्यमंत्री असताना महायुतीच्या काळात झाली. जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते दोन हजार चौदा जलयुक्त शिवार योजना चालू केली, महाविकास आघाडीने ती बंद केली. मराठवाडा वॉटर ग्रीड त्या काळात चालू झाली, ती बंद केली. अशा अनेक योजना शेतकऱ्यांच्या, सिंचनाच्या, पाण्याच्या या बंद केल्या आणि त्या आपण महायुती आल्यानंतर सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आल्यानंतर पुन्हा चालू केल्या. आज लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. मगाशी अमोलने सांगितलं दोन अडीच वर्षापूर्वी का निर्णय घेतला मी, कारण सत्तेच्या मोहापोयी, सत्याच्या स्व खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण सोडली, बाळासाहेबांचे विचार सोडून बाळासाहेबांचे नको होतं ते तुम्ही केलं आणि त्यामुळे शिवसेना तुम्ही काँग्रेसच्या दावणीला बांधली, धनुष्यबाण त्यांच्या दावणीला बांधला, तो सोडवण्याचं काम या एकनाथ शिंदेने केलं.
अडीच वर्ष माझ्यावर आरोप, तुम्ही तर ऐकत टी व्हीमध्ये बघता, वाचता. मी कधी त्या आरोपाला मी कधी आरोपाने उत्तर दिलं नाही. रोज आताही चालू आहे. आताही जे गेले ते गद्दार, जे गेले तो कचरा. अरे का जात आहेत लोक? एवढं कधी आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करणार की नाही? म्हणजे एक माणूस बरोबर, शेकडो हजारो लाखो माणूस माणसं चुकीची असं कधी होऊ शकतं? आणि म्हणून मी जे केलं ते शिवसेना वाचवण्यासाठी केलं, शिवसैनिकाचं खच्चीकरण थांबवण्यासाठी केलं, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी केलं. आणि त्याचं उत्तर जनतेने, जसं मगाशी म्हणाले की जनतेने आपल्याला स्वीकारले, आपल्याला आशीर्वाद दिले. आपण विधानसभेत ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या. आणि जे आरोप करतात ते शंभर जागा लढवून वीस जागा जिंकल्या. ते आपल्या आपल्या चुकीमुळेच अजून सात आठ जागा आपल्या पडल्या. म्हणजे लोकांनी, जनतेने आपल्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलंय. बाळासाहेबांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय आणि म्हणून या राज्यामध्ये विकासाचं आपल्याला राजकारण करायचं आहे. आणि म्हणून विकास सर्वसामान्य माणसाला काय पाहिजे? अरे मीच आम्ही शिव सोन्याचा चमचा जन्मा जम तोंडात घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस मात्र आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून ते करायचं आहे. आम्ही सुरुवात केली आहे. आज मी सांगतो की अडीच वर्षात शेतकऱ्यांना सोळा हजार कोटी रुपये आपण अतिवृष्टी अवकाळीचे दिले, पंचेचाळीस हजार कोटी रुपयाच्या योजना दिल्या, शेतकरी सन्मान योजना, एक रुपयात पीक विमा योजना, कितीतरी योजना दिल्या. आज अनेक प्रश्न जे आहेत ते आपल्याला सोडवायचे आहेत, परंतु आपल्याला एकच आपला अजेंडा, खुर्ची अजेंडा नाही आहे. ज्याने तुम्हाला खुर्चीवर बसवलंय त्या माणसांचे प्रश्न काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत, हे सोडवण्याचा अजेंडा आमचा आहे, खुर्ची मिळवण्याचा अजेंडा नाही आहे. आणि म्हणून पदं वर खाली होतात, परंतु मला आनंद आहे, समाधान याच्यात आहे की माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत करोडो, त्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख एकनाथ शिंदेला मिळाली, ही सगळ्या पदापेक्षा मोठी आहे. आणि त्यामुळे पदाची लालसा, सत्तेचा मोह न ठेवता आपण काम करतोय. आणि म्हणूनच मला आठवतं की काल मी परवा गेलो पहलगाम श्रीनगरमध्ये, त्या ठिकाणी पहिल्यांदा फोनवरून मला, म्हणजे श्रीकांतने माणसं पाठवली होती अगोदर, ते मला ग्रुप ग्रुपशी फोनवर बोलणं करून देत होते, त्यांच्याशी बोलत होतो, पण त्यांच्या मनामध्ये भीती होती, एक पॅनिक झाले होते, लवकर त्यांना वापस यायचं होतं. मग मला काय, तुम्हाला माहीत आहे, मग इर्शाळवाडी का कोल्हापूर का सोलापूर का काय, मग केरळ असेल, उत्तराखंड असेल, मी कशाला थांबतोय, मी डायरेक्ट विमान पकडलं आणि पोचलो तिकडे.
आणि लोकांनी मला जेव्हा बघितलं, मला छोटी मुलं मुलं होती, छोटी माझ्या लाडक्या बहिणी होत्या, बोलल्या आत्ता आत्ता आम्ही घरी सुखरूप पोचणार ही आम्हाला खात्री झाली आहे. हा विश्वास आहे, हा लोकांमध्ये विश कोण जात आहे अशा परिस्थितीमध्ये? पण माझं काय, माझा ते चैन मला पडला नाही, मी माझं मन अस्वस्थ होतं. आणि मग आपण पाच विमानं, खाजगी पाच विमानं आपण केली आणि त्यातून माणसांना इथे मुंबईला आणलं. हे जेव्हा आपण संकटात लोक असतात त्यावेळेस आपण त्यांना मदत नाही करणार तर कधी करणार? आणि मग जी परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी त्यांना मी धीर देत होतो, परंतु तिथं गेल्यानंतर मी पाहिलं की तिथली परिस्थिती अतिशय भयानक होती. आणि म्हणून जेव्हा संकट येतं, आपत्ती येते, आपदा येते, बाळासाहेब सांगायचे संकट काळातच उभं राहायचं असतं. कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो, हे बाळासाहेब सांगायचे. आणि म्हणून शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो. का योजना पूर्वी नव्हत्या का? लाभ नव्हते, लाभार्थी नव्हते, होतं सगळं, पण रोज कटकट तिकडे कलेक्टर कचेरी, तहसीलदारमध्ये पेपर बनवा, हे बनवा, ते बनवा, कटकट नको म्हणून माणसं ते लाभ सोडून द्यायचे. मग आम्ही शासन आपल्या दारी घेऊन गेलो डायरेक्ट जागेवर. मग तो पावर ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, ड्रोन असेल, हार्वेस्टर असेल, अगदी घराची किल्ली असेल, अगदी दाखला असेल, इथून सगळे पाच कोटी रु पाच कोटी लोकांना त्याचा लाभ झाला. शासन आपल्या दारी. हे साध्या गोष्ट नाही आहे, ही साधी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून लाडक्या बहीण योजना वगैरे यामुळे विरोधकांना सापडा सुपडा साफ झाला, चाळीस चाळीस वर्षाचे नेस्त नाबूद झाले. आणि म्हणून जो विश्वास जो आपल्या जनतेने दाखवला आहे त्याला विश्वासाला आपण सार्थ करायचं. आता मारुती बजरंगबलीची ताकद ठेवणारा मारुती आणि तुमची एवढी ताकद इथं आहे, हे तुमच्यावर विश्वास ठेवून इथं आलेले आहेत, हे साधंसुद्धा नाही आहे. आणि म्हणून पदाधिकारी तुमचे पासष्ट सरपंच आहेत यामध्ये आलेले, बरोबर? आणि बाकी काय तिकडे राहिलेले पण दुसरे दुसरा टप्पा करायचा आहे. नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्टला नक्कीच आपल्याला मोठा कार्यक्रम करू आपण. आणि म्हणून तुमचं म्हाळुंगे गावाचा पुनर्वसनाचा जो विषय आहे त्याला आपण हात घालू. आपल्याला नेटवर्क नाही, मी मगाशी अमोलला बोललो, आपण खाजगी कंपन्यांशी बोलू. पाण्याचं जे आहे, जलसंधारण विभाग आपल्याकडे आहे, त्याच्यातून आपल्याला पाण्याच्या योजना आपल्याला करता येतील. आपल्या म पाणी पुरवठा योजना आहे त्याच्यातून आपल्याला करता येईल. आणि जलसंपदा विभागातून विखे पाटलांकडेच आहे, आपल्याला तेही करता येईल. कॅनॉल आहे आणि इतर जे काही रस्ते वगैरे आहेत, सर्वसामान्य माणसाला दिवाबत्ती, पाणी, रस्ते हे आपल्याला दिलं पाहिजे आणि मग हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून तुम्हाला माहीत आहे की माझ्याकडे एकदा कुठलाही विषय आल्यानंतर त्याला आपल्याला तडीस न्यायचा असतो, त्याला सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे ही भावना आपली असते. आणि म्हणजे सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी आपलं सरकार स्थापन झालं आहे. आणि म्हणून आपली टीम जी आहे ही टीम काम करते आहे आणि म्हणून काळजी करू नका. आणि ह्या तुमच्या ज्या काही जे समस्या आहेत, प्रश्न आहेत त्याची आपण बैठक घेऊ. आणि जो काही तुम्ही एक मगाशी एक पत्र दिलं आहे ते आता मी जाहीर बोलत नाही, परंतु तो तुम तुमची अडचण मी नक्की दूर करेन. आणि काम तुम्ही संघटन वाढवणं, पक्ष वाढवणं हे जे आहे, माजी आमदार दांगड दुगड दांगड हां तेच बोललो मी, ते त्यांचं नाव राहिलं मला. आणि म्हणून तुम्हाला अगदी मोकळ्या वातावरणामध्ये एवढे लोक तुम्ही आलेत, अरे बाबा आता तिकडं त्यांची काय परिस्थिती असेल, विरोधकांची काय परिस्थिती असेल, आणि आता तुमचा दुसरा टप्पा अजून बाकी आहे, म्हणजे सुपडा सापच आहे. आणि म्हणून डॉक्टर जे जे बी भोर, तुमचं नावाप्रमाणे बरोबर मोठं ऑपरेशन आपण केलेलं आहे, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि सगळे जे लोक आलेत त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. हा एकनाथ शिंदे काम करणारा कार्यकर्ता आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आ, कालही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, आजही कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि त्यामुळे काम करणारा कार्यकर्ता हा कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा राहतो. आणि मी आपल्या सगळ्यांना सांगतो, जे आपले पदाधिकारी, जे आपले नेते लोक आहेत, हे सर्वसामान्य कार्यकर्ते जेव्हा आपल्या पक्ष मोठा करतात, आपल्या नेत्याला आमदार करतात, खासदार करतात, मंत्री करतात, सगळं मुख्यमंत्री करतात, काय काय करतात, आणि पण मग जेव्हा तो कार्यकर्ता जेव्हा संकटात असतो, अडचणीत असतो, त्यावेळेस मात्र आपण त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे खंबीरपणे. एवढीच अपेक्षा त्या कार्यकर्त्याची असते, तेव्हाच कार्यकर्ता आपल्या पाठीशी जीवाला जीव द्यायला तयार असतो. आणि म्हणून हे आपण पथ्य पाळलं तर मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये कार्यकर्ता जो आहे हा कार्यकर्ता पक्षासाठी, शिवसेनेसाठी कधीही कुठलंही आपलं काम बाजूला ठेवून या ठिकाणी आपल्यासोबत राहील, अशा प्रकारचा मी विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि बाकी अमोल तर तिकडे बाजूला आहे तुम्हाला मदत करायला, आणि बाकी सगळे डॉक्टर आहेत. तुम्हाला डायरेक्ट ये यांना तर मी भेटलोच पाहिजे, नाही तर मला इंजेक्शन देणार नाहीत ते. ते त्यामुळे ते तुमचे थेट संपर्क आहे आणि म्हणून मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. म-, मना आणि सगळ्यांनी शांतपणे इथं भोजन करायचं आहे, स्नेह भोजन करायचं आणि मग आपापल्या गाडीत बसून सुरक्षितपणे आपल्या गावाकडे जायचं, एवढीच विनंती करतो. आणि मगाशी जसं मारुतीने सांगितलं, आपल्याला पुढं आता विधानसभा जिंकली आपण, आता आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, नगरपंचायती, पंचायत समित्या ह्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत तिकडं पण भगवा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे. गावागावात शिवसेना, गावागावात शिवसेना न्यायची आहे, घराघरात शिवसेना न्यायची आहे, लोकांच्या मनामनामध्ये शिवसेना न्यायची आहे आणि भगवा झेंडा फडकवायचा आहे, एवढीच विनंती आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.